Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज व्हिडिओ आला नाही त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते. म्हणजे मला वेळच मिळाला नाही, तर आता पण म्हणजे मी रात्री व्हिडिओ करते आहे, तर आता हा व्हिडिओ उद्या येईल. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने तुमच्या घरात सुख समृद्धी येवो. हे नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना चांगले जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. मागच्या वर्षात जे काही तुम्ही दुःख भोगलं असेल ते या वर्षात तुम्हाला भोगायला नको. स्वामींच्या कृपेने तुमच्या तुमच्या घरात भरभराट येवो, लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची कृपा तुमच्या घरावर कायमस्वरूपी राहो. स्वामींचं कृपाछत्र तुमच्या घरावर राहो, एवढीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येत्या मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमी म्हणजे काय, तर तिला महाअष्टमी असं देखील म्हटलं गेलं आहे. फक्त अष्टमीच नाही, तर ती महिन्यातनं फक्त एक दिवस येत असते. तर बघा, आपल्या घरात आपल्या कुलदेवीची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ स्पेशली महिलांसाठी आहे. तर महिलांनी, मी तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ज्या घरात कुलदेवीची सेवा होते त्या घरात कशाचीच कमी भासत नाही. आता तुम्ही म्हणणार आमच्याकडे पैसा आहे, आम्हाला तो पुरतो आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं आहे का? तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं का? बघा तुम्ही या गोष्टी स्वतः बघा. तुमच्या घरात भांडणं होतात का? तुम्हाला कुठले ना कुठले प्रॉब्लेम्स आहेत का? असतातच. आणि आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. हे का होतं? कारण आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही. आपण फक्त रोज देवपूजा करतो, झालं, मी सकाळी देवपूजा केली, संध्याकाळी मी दिवाबत्ती केली, म्हणजे माझ्या घरात सगळं आलं, असं नाही होत. आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं असतं. आपले जे जुने बघा, आपली जुनी पिढी होती ती कुलदेवीची सेवा करायची. आता मला सांगा, आपल्या घरात टाक असतो कुलदेवीचा किंवा कुलदैवताचा. आपल्या कुलदेवीची आणि आपल्या कुलदैवतेची सेवा आपल्याला करणं गरजेचं आहे. कुलदेवाची सेवा पुरुष मंडळी करत असतात, तर कुलदेवीची सेवा आपल्या कर्त्या स्त्रीने करायची असते, घरातल्या कर्त्या स्त्रीने. तर ती सेवा आपल्या घरात होणं गरजेचं आहे. माता महालक्ष्मीची सेवा. माता महालक्ष्मी ही खूप चंचल आहे, ती कधीच कोणाच्या घरी टिकत नाही. ज्या घरात वादविवाद होता किंवा काही ना काही, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निगेटिव्हिटी. आपल्या घरात निगेटिव्हिटी असेल तर आपल्या घरात कुठलंही चांगलं कार्य होणार नाही. तर त्या घरात ती म्हणजे समजून घ्यायचं, आपल्या घरातली लक्ष्मी निघून गेलेली आहे, म्हणून आपल्या घरात असं होतं, उलटं उलटं सगळं होत असतं, चांगल्या गोष्टी काही घडत नाही. मुलांची चिडचिड, सततचा आजार पण काही ना काही चालू असतं. म्हणून आपल्याला काही सेवा करणं खूप गरजेचं असतं. आणि सेवा म्हटलं की घाबरायचं नाही, फक्त एकच दिवस करायचे आहे महिन्यातनं. तुम्ही करून बघा, प्रत्येक अष्टमीला तुम्ही ही सेवा करा. तुमच्या घरात म्हणजे लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरात नांदेल. तुमच्या घरात धनधान्यांची कधीच कमतरता भासणार नाही. ही सेवा तुम्ही करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात शांतता नांदते. जेव्हा आपण ही सेवा करतो ना तर शांतता खूप महत्त्वाची आहे. ज्या घरात शांतता असेल ना त्याच घरात लक्ष्मी राहणार आहे. आपण स्वामींची सेवा करतो, आपण स्वामी सेवेकरी आहोत, पण आपल्या कुलदेवीची सेवा जर आपल्या हातून नाही झाली तर काहीच होणार नाही. तुम्ही केंद्रात सुद्धा जा, केंद्रात जर विचारलं ना तिथे फक्त एवढं सांगत नाही की स्वामींची सेवा करा, स्वामींची सेवा करा. तिथे आपल्या कुलदेवीची सेवा करा, आपल्या कुलदेवाची सेवा करा, महादेवाची सेवा करा, सगळ्यांची सेवा सांगितली जाते. कुळाचार कसा पाळायचा त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. महिलांनो, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, तुम्हाला ही सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. तर अष्टमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिली सेवा म्हणजे तुमच्याकडे श्रीयंत्र असणं खूप गरजेचं आहे. जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आताच घेऊन या. तुम्हाला स्वामी समर्थांच्या कुठल्याही केंद्रात किंवा मठात ते इझिली मिळून जाईल. तर श्रीयंत्र तुम्ही आणा. नसेल तुमच्याकडे पंचधातूचं तुम्हाला घेणं शक्य नसेल तर कमीत कमी प्लास्टिकचं तरी आणा. प्लास्टिकचं दहा रुपयाला येतं, ते सुद्धा चालेल, काही हरकत नाही. फक्त एवढं आहे त्याच्यावर तुम्ही अभिषेक करू शकत नाही. तर तुम्हाला सकाळी काय करायचंय, सकाळी उठायचं आणि शुचिर्भूत व्हायचं. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. गुलाबाच्या पाण्यात गुलाबाच्या पाकळ्या टाका, त्याच्याने अभिषेक करा किंवा साध्या पाण्याने करा किंवा हळदीचं पाणी करा किंवा पंचामृताने करा. आणि अभिषेक करत असताना म्हणजे पाणी टाकत असताना तुम्हाला श्री सुक्तम किंवा ललिता सहस्रनाम स्तोत्र याचं तुम्हाला एक वेळा किंवा सोळा वेळा पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे श्रीयंत्रावर. आता हे मी तुम्हाला का सांगते आहे की तुमच्या घरात श्रीयंत्र असेल, जर श्रीयंत्राची तुम्हाला स्थापना करायची असेल तर तुम्हाला पंचामृत लागणारच आहे. पंचामृताने तुम्हाला श्रीयंत्र अभिषेक करून सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करावं लागणार आहे. ते वेगळा भाग आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर मी सांगते, ज्यांच्या घरात श्रीयंत्र आहे त्यांना अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे. जर तुम्ही नवीन श्रीयंत्र आणणार असाल तर तुम्ही मला कमेंट करा, तर त्यावर म्हणजे त्याची स्थापना कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. त्याच्यावर मी व्हिडिओ करते, म्हणजे व्हिडिओ करणार आहे मी, अजून केला नाही, मला करायचं आहे की आपण जेव्हा नवीन देव आपल्या घरात आणतो, देवीची स्थापना किंवा एखाद्या देवाची स्थापना करतो तर ती कशा पद्धतीने करायचं, कारण ती पार्थिव मूर्ती असते, त्याच्यात प्राण आणणं आपल्याला गरजेचं असतं. तर तो पाठ वेगळा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर आता तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, तुम्हाला आणायचंच नाही आहे, कमीत कमी श्री सुक्तमचं एक वेळा किंवा सोळा वेळा आणि ललिता सहस्रनाम याचं एक वेळा पठण करा. ललिता सहस्रनाम श्री सुक्तम आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, एक वेळा पठण तरी करा. आणि महिलांचे जर पिरियड्स आले तर काय करायचं ते मी पुढे सांगते. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता ही झाली तुमची पहिली सेवा. आता दुसरी सेवा काय, तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं.
कुंकुमार्चन करत असताना एक वेळा किंवा सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे किंवा ललिता सहस्रनाम स्तोत्रम एक वेळा आणि श्रीसुक्तमचं एक वेळा पठण करायचं आणि कुंकू अर्पण करायचं. कुंकुमार्चन श्रीयंत्रावर कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर खाली व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्यात मी डिटेलमध्ये म्हणजे करून दाखवलेलं आहे की कसं कुंकुमार्चन करायचं किंवा आपल्या कुलदेवीच्या टाकावर कसं कुंकुमार्चन करायचं ते पण मी करून दाखवलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर श्रीयंत्र, आता तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या फोटोवर किंवा टाकावर करायचं आहे तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर त्यावर तुम्हाला श्रीसुक्तमचं आणि ललिता सहस्रनामचं पठण करून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ही अतिशय उच्च कोटीची आपल्या कुलदेवीची आणि महालक्ष्मी मातेची सेवा आहे. तुम्ही करून बघा, प्रत्येक अष्टमीला करा, तुमच्या घरात कशाची तुम्हाला कमी भासणार नाही, मी सांगते तुम्हाला. तर आता हे झालं दुसरं. आता तिसरी सेवा म्हणजे काय, सिद्ध कुंजिका स्तोत्र. हे पण आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. याचं एक वेळा किंवा अकरा वेळा पठण करायचं आहे. आता मला सांगा, तुम्हाला मी काय एवढ्या म्हणजे कठीण किंवा खूपच मोठ्या सेवा सांगितल्या, काहीच नाही. तुम्ही नित्यसेवाच्या पुस्तकात बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायला फक्त मोजून दोन मिनिटं लागतात. ललिता सहस्रनामला सुद्धा दोन मिनिटं लागतात, श्रीसुक्तमला दोन मिनिटं लागतात, काही वेळ लागत नाही. जेव्हा तुम्ही या गोष्टी करणार आणि तुम्ही बघा तुमच्या घरात सगळ्यांचं आरोग्य चांगलं आहे का, का आपण महिन्यात नाही एखाद दिवस का नाही सेवा करू शकत. आणि इतका सुंदर योग आलेला आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसची पहिली अष्टमी आहे आणि प्लस म्हणजे मंगळवारी आलेली आहे. मंगळवार हा आपल्या कुलदेवीचा वार असतो. मंगळवार सुद्धा तुम्ही म्हणजे तुम्हाला जर करायचं असेल तुमच्या कुलदेवीसाठी तर मंगळवारी तुम्ही उपवास सुद्धा करू शकतात. तर तुम्हाला जसं झेपेल, नाही उपवास झेपणार तुम्हाला, तर तुम्ही सेवा तरी करा. बघा तुम्ही, मी तुम्हाला सांगते ही सेवा प्रत्येक महिलांनी करायची आहे. तुम्ही करून बघा काय तुम्हाला नाही अनुभव आले मला सांगा. मी स्वतः करते ना म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्ही करणार ना त्याच्यानंतर तुम्ही त्याचे अनुभव बघणार आहात. मी स्वतः अनुभव बघितले म्हणून मी तुम्हाला सांगते. तर महिलांनो, माझ्या मैत्रिणींनो, माझ्या काकवांनो, म्हणजे जे कोणी आहे व्हिडिओ बघणारे, माझ्यापेक्षा मोठ्या, माझ्यापेक्षा लहान किंवा माझ्या वयाच्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की तुम्ही ही सेवा नक्की करा. ही सेवा करायला तुम्हाला फक्त दहा मिनिटं लागणार आहे, मोजून जास्त वेळ लागणार नाही. आणि कधी तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी, संध्याकाळी तुम्ही ऑफिसहून आल्यावर सुद्धा ही सेवा करू शकता. आता राहता राहिला प्रश्न महिलांच्या पिरियड्सचा. आता पिरियड्स आले तर काय करायचं? पिरियड जर तुमचे आले तर तुम्ही एक गोष्ट करू शकता. तुमच्या घरात तुमची जाव असेल, तुमची मुलगी असेल, तुमची सासू असेल, कोणाकडून तरी या सेवा करून घ्या. असंही तुम्ही करू शकता. घरातल्या एका स्त्रीने केलं ना तरी देखील चालतं. असं काही नाही म्हणजे मी करती स्त्री आहे मीच करेल तरच माझ्या घरात सगळं वैभव येणार आहे असं काहीच नाही. करून घ्या. आणि तसं कोणी नसेलच, मुलगी खूप लहान आहे करू शकत नाही, किंवा सासू तुमच्या घरात नाही, जाऊ नाही, कोणीच नाही, तुम्ही एकटे आहात आणि तुमचे पिरियड्स आले, तुम्हाला करता येणार नाही, तर कमीत कमी मी जे जे तुम्हाला सांगितलं पठण करायला ते तुम्ही मोबाईलवर किंवा टी व्हीवर लावा आणि ऐकायचा प्रयत्न करा.
श्रवण तरी करा, सगळ्यांच्या कानावरती पडू द्या. बघा तुम्ही लावून बघा, श्री सुक्तम तुम्ही लावा, इतका फरक पडतो. आणि जास्तीत जास्त पठण करायचा प्रयत्न करा. जेव्हा आपण कुठली तरी सेवा म्हणजे आपण कानाने ऐकतो आणि आपण ते स्वतः पठण करतो, तर पठण केल्यानंतर आपले जे दोष असतात, हे बघा मनुष्य रूपात आपण जन्म घेतलेला आहे, आपल्यामध्ये खूप दोष आहेत, तुमच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये सुद्धा आहे, मी म्हणजे माझ्यामध्ये सुद्धा दोष आहेत, मी तुमचंच म्हणत नाही. भरपूर म्हणजे गर्व आहे माणसामध्ये किंवा खूप वाईट दोष आहेत, दुसऱ्यांचं म्हणजे वाईट चिंतायचं, दुसऱ्याविषयी वाईट बोलायचं, होतच आपल्या हातून या चुका. तर या चुका होऊ नये, ते सगळे आपल्यामधले जे वाईट दोष आहेत ते सगळे निघून जावे, यासाठी आपल्याला पठण करणं म्हणजे हळू आवाजात तरी पठण करा की म्हणजे तुमच्या कानांना ऐकू येईल अशा पद्धतीने पठण केलं तरी चालेल. आणि काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला की तुम्ही पठण करू शकत नाही, म्हणजे तुम्ही पुस्तकाला हात लावू शकत नाही, त्या ग्रंथाला तुम्ही हात लावू शकत नाही, तर कमीत कमी श्रवण करायचा प्रयत्न करा. आणि यानंतर अष्टमीसाठी अजून एक मी व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे अजून एक व्हिडिओ मी करणार आहे. तर आता मी तुम्हाला या सेवा सांगितलेल्या आहे, पण मी तुम्हाला एक ग्रंथ सांगणार आहे. त्या दिवशी एका ग्रंथाचं पठण करा. ज्या महिलांना तो ग्रंथ पठण करणं शक्य असेल नक्की तुम्ही पठण करा. अगदी म्हणजे लवकरच तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर महिलांनो जेवढ्या जास्तीत जास्त सेवा जमतील तेवढ्या करा, जेवढ्या जमतील तेवढ्या तरी करा, काहीतरी करायचा प्रयत्न करा, एवढंच मला सांगायचं आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये काहीतरी म्हणजे श्री स्वामी समर्थ लिहा, किंवा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काही माहिती हवी असेल अजून, किंवा तुमच्याकडे काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह असेल की म्हणजे मी त्यावर व्हिडिओ करू शकते, तुम्हाला काही म्हणजे व्लॉगिंग बघायला आवडत असेल, तुम्हाला काय बघायला आवडतं मला सांगा, मी त्यावर व्हिडिओ करायचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्ही जेव्हा मला कमेंट करणार ना तर तेव्हा मला कळेल की कोण कोण माझे व्हिडिओ बघत आहेत, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचल्यात हे मला कळणार आहे. तर मला प्लीज कमेंट नक्की करा. आपल्याला फक्त अध्यात्म घराघरात पोचवायचं आहे एवढंच मला सांगायचं आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला त्याबद्दल मी माफी मागते तुमची. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.